दापोली शहरामध्ये योगेश कदम यांच्या माध्यमातून रस्त्यांच्या विकासासाठी तब्बल 11 कोटी रुपयांचा निधी आणला गेला. अनेक वर्ष खड्डेमय झालेला खोंडा परिसरातील रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा झालाय. शिवाजीनगरपासून नाल्याचं रुंदीकरण झालं आणि दापोलीकरांचा लक्षवेधी असा भव्य शिवस्मारक प्रकल्प पूर्णत्वास गेलाय. हे सर्व करत असताना नामदार योगेश कदम यांनी दापोली शहराच्या विकासासाठी जबाबदारी घेतली होती. मात्र शहरवासियांनी त्यांना योग्य त्या प्रमाणात साथ दिली नाही. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये शहरवासियांना तालुक्याचा होणारा विकास लक्षात घेऊन व दापोलीचा होत नसलेला विकास लक्षात येऊन आपण शिवसेनेला पुन्हा साथ देण्याची गरज असल्याची भावना व्यक्त होत आहे. दापोली नगरपंचायतीसाठी 60 कोटी रुपयांची नळपाणी योजना नामदार योगेश कदम यांनी मंजूर केली असून 3 वर्ष रखडलेला दापोलीचा विकास हा पुढील 2 वर्षात निश्चित होणार असल्याचा विश्वास रेळेकर यांनी यावेळेस व्यक्त केलाय. जनतेची ज्या प्रमाणात भावना आहे तशीच भावना आता सत्ताधारी गटातील नगरसेवकांचीही तयार झाली असून पुढील काही दिवसात सत्ताधारी पक्षातील नगरसेवक हे गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या उपस्थितीत निश्चितच भगवा हाती घेतील. त्याचप्रमाणे नगरपंचायतीतील परिवर्तन झाल्यावर सर्वप्रथम शहरातील विविध रस्त्यांची सुधारणा करणार असून दापोली शहराला गेली अनेक वर्ष भेडसावणारा पाणी प्रश्न दूर करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार असल्याचं देखील यावेळेस रेळेकर यांनी सांगताना ऑपरेशन टायगर हे दापोली नगरपंचायतीतील राबवले जाईल व सत्ताधारी गटातील काही नगरसेवक वगळता सर्व नगरसेवक हे महायुतीतील सामील झालेले आपल्याला पाहायला मिळतील, असं देखील यावेळेस त्यांनी स्पष्ट केलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.